हॅलो, नमस्कार. आज आपण जे लाईव्ह आलोय, हॅलो नमस्कार. जर कोणी ऑनलाईन असेल तर त्यांनी कृपया कमेंट टाका, आवाज पोचतोय का तुमच्यापर्यंत हे सांगा. कारण आज आपण जे लाईव्ह येतोय याचं महत्त्वाचं कारण असं आहे की उद्या येणाऱ्या सकाळी परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आपण नतमस्तक होणार आहोत शेतकऱ्यासाठी. या साऱ्या गोष्टीसाठी जर कोणी आपल्यापैकी कोणी लाईव्ह असेल तर कृपया आवाज पोचतो काय कमेंट करा. आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे की नेमकं आम्ही काय करतोय, म्हणून आपण मध्यरात्री आज उशिरा का होईना पण ला दहा वाजले पण लाईव्ह येतोय. कारण आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की उद्या सकाळी आपण जाणार आहोत पंढरपूरला आणि परवाची एकादश आहे. तुमच्यापैकी सर्वांनाच माहिती आहे की परवा एकादश आहे आणि या एकादशीला आपल्या सर्वांचं दैवत परमात्मा पांडुरंग, या पांडुरंगाच्या चरणी आपण नतमस्तक होणार आहोत. आणि हे कशासाठी होतोय हे सुद्धा तुम्हाला आज कळालं पाहिजे, म्हणून आपण लाईव्ह आलोय. आणि एवढ्या रात्रीला आपण प्रवास करून का जातोय किंवा लाईव्ह का करतोय, तसंही माझ्यासोबत माझे सहकारी मित्र सुनील पाटील चंदनशिव सुद्धा आज या गोष्टीसाठी आपल्यासोबत सहभागी आहेत, पवनदादा सुद्धा आहेत आणि जो आम्हाला तिथं पोहोचवणार आहे किंवा ज्याच्या सानिध्यात आम्ही राहतोय तो अभिदादा सुद्धा आमच्या सोबत आहे. आपण सर्वजण कशासाठी लाईव्ह जातोय आणि एवढ्या रात्री का जातोय हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे, म्हणून आपण लाईव्ह आलोय. उद्या सकाळी आपण परमात्मा पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होणार आहोत आणि हे नतमस्तक कशासाठी होणार आहोत हे तुम्हाला आम्हाला माहीत असलं पाहिजे. कारण परवाला सहा तारखेला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा तिथे येणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब तिथे येऊन परमात्मा पांडुरंगाची चरणी पूजा करणार आहेत. म्हणून आपण उद्या परमात्मा पांडुरंगाचरणी पूजा करणार आहोत की या मुख्यमंत्र्याला सद्बुद्धी लाभू दे, या मुख्यमंत्र्याला चांगलं डोक्यात येऊ दे यांच्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. कारण तुम्ही आम्ही काल परवा एक महाराष्ट्रभर व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही आम्ही बघितलेला आहे आणि ह्या बघितलेला व्हिडिओ तुम्ही आम्ही पाहिलाय. शेतकरी स्वतः वावरामध्ये डवरा हाणत होता. त्या शेतकऱ्यांनी पण एक गोष्ट सांगितली की मालाला भाव नाही साहेब. फोनवर बोलताना ते व्हिडिओ आपण पाहिलेला आहे की मालाला भाव नाहीये. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या कर्जमाफी नाहीये शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याला कर्जमाफी द्या, मालाला भाव द्या, ह्या साऱ्या गोष्टीसाठी तो शेतकरी सुद्धा बोललेला आहे. म्हणून आपण आता सांगतोय परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आता प्रार्थना करणार आहोत की बाबा उद्या सहा तारखेला सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पंढरपूरला येणार आहेत आणि पंढरपूरमध्ये ईश्वर पांडुरंगाने त्यांना सुतबुद्धी द्यावी आणि संपूर्ण शेतकऱ्याला कर्जमाफी व्हावी. कारण आमचा कर्जमाफीचा मुद्दा हा संपूर्ण शेतकऱ्यांचा आहे, नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांचा हा मुद्दा आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी या मुद्द्यासाठी सर्वत्र एकत्र येणं गरजेचं आहे. तसंच जेव्हा फडणवीस साहेब म्हणत होते की शेतकऱ्याची कर्जमाफी करताना वेळ येऊ द्या, मला त्यांना विचारायचंय की परमात्मा पांडुरंगाची पूजा करणं किंवा त्यांचं शांततेत दर्शन घेणं ही आमच्यासाठी सर्वात मोठी वेळ असते, सर्वात मोठा शुभ दिवस असते. मग आता कुठला ब्राह्मण बोलवायचा आहे की याची पूजा झाली पाहिजे आणि याचा मुहूर्त ठरला पाहिजे? अरे शेतकरी हाताने नांगर ओढतोय, ही परिस्थिती आलेली आहे. माझ्या वाशिम जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पेरणं दुबार झालेलं आहे, काही काही शेतकऱ्यांना दुबार पेरणीची वेळ आलेली, ही परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर आलेली आहे. आज या शेतकऱ्यांनी काय करायचं? समृद्धी महामार्गामुळं आमच्या एरियातल्या जवळपास भागात मग पिपरी सरहद असो, इकडे खाली जोगेश्वरी असो, नेतंसा असो, आणि त्या पाण्याचा फटका हा संपूर्ण एरियात आमच्या पडला. त्या शेतकऱ्यांना फार दुबार पेरणीची वेळ आली, काही काही शेतकऱ्याची हळद सुद्धा वाहून गेली. ही परिस्थिती आमच्या सर्व शेतकऱ्यावर आलेली आहे आणि ही परिस्थिती काही माझ्या आमच्या मुळे नाही आली. तुम्ही समृद्धी महामार्गाचं पाणी आमच्या इकडे पलटलं आणि ही परिस्थिती आमच्या संपूर्ण शेतकऱ्यावर आलेली आहे. त्या दुबार पेरणीचं काय आमच्या, म्हणून या मुख्यमंत्र्याला आपण साकडं घालतोय पांडु परमात्मा पांडुरंगाच्या चरणी की याला चांगली बुद्धी येऊ द्या, याला मुख्यमंत्र्याला कळू देत की आमचा शेतकरी अडचणीत आहे. अरे आम्ही त्या परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आमच्या इकडले लोक शेगाव पासून तर पंढरपूर पर्यंत पायदलवारी करतात, म्हणजे पाच सातशे किलोमीटर पैदल येतात. तर ते लोक पांडुरंगावर भक्ती आहे म्हणून पैदल येतात, ते लोक काही असे येत नाहीत. आणि तुम्ही शासकीय पूजा परमात्मा पांडुरंगाची करणार आहात, त्याच्यामुळे आमची तुम्हाला स्पष्टपणे विनंती आहे, पांडुरंगाला तर आम्ही साकडं घालतोच आहे, परंतु आमची सर्वांना विनंती आहे की सर्व मुख्यमंत्र्याला सुद्धा विनंती आहे की लातूरचं प्रकरण तुम्ही एक पाहिले, त्याचा व्हिडिओ कोणीतरी तयार करून त्या लातूरच्या शेतकऱ्याचा टाकला म्हणून लातूरचं प्रकरण तुम्ही एक पाहिलंय, पण मायबाप आम्ही खरं सांगतोय असे हजारो शेतकरी आहेत की स्वतःच्या हातानं डवरण करतात. ही परिस्थिती आम्ही डोळ्यानं पाहिलेली आहे. ही वाशिम जिल्ह्यात सुद्धा परिस्थिती डोळ्यानं शेतकरी पाहतायत. म्हणून संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी, संपूर्ण शेतकऱ्याला दुबार पेरणीची मदत व्हावी, <clears throat> नवे नवे तर काय संपूर्ण शेतकऱ्याला याचा लाभ व्हावा, यासाठी खऱ्या अर्थानं उद्या सकाळी परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आपण प्रार्थना करतोय आणि उद्या परमात्मा पांडुरंगाला सांगणार आहे की या मुख्यमंत्र्याला सुतबुद्धी सुचू दे यांना चांगली गोष्ट आठवू दे आणि उद्याच्या उद्या आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी यांनी जाहीर करू दे. कारण उद्या जर आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर झाली तर आमच्या शेतकऱ्याला याचा फायदा होईल आणि याच्यासारखा शुभ मुहूर्त सन्मान्य फडणवीस साहेब दुसरा कुठलाही नसणार आहे. त्याच्यामुळे फडणवीस साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे की आमच्या शेतकऱ्याला तुम्ही कर्जमुक्त करा. आमच्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याचे पंचनामे करून दुबार पेरणीचे पैसे ज्या शेतकऱ्याकडे नाही येत त्यांना सुद्धा तुम्ही मदत केली पाहिजे. प्रचंड पाऊस आमच्या जिल्ह्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये झालेला आहे, या सुद्धा शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे, ही आमची तुम्हाला विनंती आहे. आणि कृषी मंत्री साहेबांना विनंती आहे की जरा तोंड आवरून बोला, कारण तुम्ही जे बोलताय त्या शेतकऱ्यावर सोबत फोनवर बोलत होतात तुम्ही तुम्ही सांगत होता तुमच्यावर कर्ज किती आहे, मी तुम्हाला काय मदत करू शकतो. अरे कर्जमाफी करा ना, अडचण काय? तुम्ही जर एवढा हजारो कोटी रुपयाचा शक्तीपीठ महामार्ग करताय, त्या शक्तीपीठ महामार्गामध्ये तुम्हाला किमान पन्नास हजार कोटी रुपये खायचे. म्हणजे एखादा मार्ग मोठा तयार करायचा, जसा समृद्धी तयार झाला आणि समृद्धीतून हजारो कोटी रुपये तुम्ही लोकांनी कमवले. आमची प्रामाणिकतेनं <coughs> संपूर्ण शेतकऱ्याची तुम्हाला विनंती आहे की आमच्या शेतकऱ्याचा सातबारा उद्या येताना तुम्ही कोरा करावा. आम्हाला तर आजच अपेक्षा होती, अधिवेशन काळामध्ये तुम्ही जाहीर करायला पाहिजे होतं की हे योग्य टाइम आहे, मी परमात्मा पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हायला चाललोय आणि मी त्याच दिवशी डिक्लेअर करणार आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार आहो म्हणून. फडणवीस साहेब, हे काही योग्य नाहीये. कृषी मंत्री सुद्धा तुमचे तोंडाने बावचळ्यावाने बोलतात. अरे शेतकऱ्याची काही लाज राखणार आहात का नाही तुम्ही? म्हणून आम्ही उद्या परमात्मा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करणार आहोत, साकडं घालणार आहोत की या सरकारच्या मंत्र्याला सुदबुद्धी दे, या मुख्यमंत्र्याला सुदबुद्धी दे की मुख्यमंत्री साहेबांनी उद्या कर्जमाफी केली पाहिजे. ही सुद्धा विनंती आपण सन्मान्य मुख्यमंत्र्याला करतोय आणि आपण साकडं परमात्मा पांडुरंगाच्या चरणी करतोय. का करतोय याचं प्रामुख्यानं कारण आहे, सोयाबीनला भाव नाही. शेतकरी काय म्हणत होता फोन कॉलमध्ये की सोयाबीनला भाव नाहीये, कर्जमाफी नाहीये आणि आमच्या शेतकऱ्यावर ही पाळी का आलेली आहे? तर आमच्या शेतकऱ्याला कर्ज माफ हवंय, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही आणि बियाण्याचे भाव मात्र प्रचंड गगनाला टेकलेले आहेत. ही सर्व परिस्थिती सरकारनं समजून गांभीर्यानं घेतली पाहिजे, अन्यथा मग मात्र आम्हाला आमच्या रस्त्यावर उतरावं लागेल. नवे नवे तर आमची तयारी सुद्धा झालेली आहे. आज आम्ही परमात्मा पांडुरंगाच्या चरणी साकडं घालतोय, उद्या आम्ही हत्यार घ्यायला सुद्धा मागं पुढे पाहणार नाही. आमच्या बापानं रुमणं आमच्या हातात पहिलेच दिलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही भलेही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले असाल, पण काळ्या मातीत जगलेली आम्ही लोक आहोत, याचा सुद्धा विचार करा. एवढंच मात्र तुम्हाला सांगतो. आणि माझी तमाम शेतकऱ्याला विनंती आहे, जे जे पंढरपूरमध्ये आहेत वाशिम जिल्ह्यातले शेतकरी, या सर्वांना विनंती आहे तुम्ही तुम्ही जे जे पंढरपूरमध्ये पोहोचा लागले किंवा पंढरपूरमध्ये आहात उद्या विठ्ठलाच्या दर्शनाला, मला तुम्हाला विनंती करायची, उद्या अकरा वाजता मी शिवाजी चौकात येणार आहे पंढरपूरला. आपण तिथं बोललं पाहिजे, आपण तिथं मागितलं पाहिजे. पंढरपूरमध्ये ज्या विठ्ठलाच्या पाया पडायला आपण सर्व आमचं सुख समृद्धी शांततेत जाऊ दे, वर्ष चांगलं निघू दे, हे मागायला जातोय. हे मागण्यासाठी आपण उद्या येणार आहोत. शिवाजी चौकामध्ये मी सुद्धा येणार आहे, तुम्ही सुद्धा या. मी उद्या सकाळी पोहोचतोय. टायमिंग उद्या सकाळी अकरा वाजता त्या जवळपास तुम्ही सर्वजण तिथं या, ही सुद्धा विनंती करतोय. नामदेव बावरी पायरीचं आपण दर्शन घेणार आहोत आणि परमात्मा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करणार आहोत. उद्या सकाळी अकरा वाजता जे जे वाशिम जिल्ह्यातले शेतकरी <coughs> पंढरपूरला असतील, जे जे दिंडीमध्ये असतील माय माऊल्या, या सर्वांना विनंती आहे की मी आज निघलोय घरून, तुम्ही सुद्धा तिथं असाल किंवा कोणी ऑन the way रस्त्यानं असेल तर उद्या सकाळी अर्धा तास पंधरा मिनिटं काढा आणि शंभर टक्के तुम्हा आम्हा सर्वाला शिवाजी चौकामध्ये तिथे एकत्र छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्र यायचंय, हे लक्षात ठेवा. आपण सर्वांनी आलं पाहिजे. परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आपण सर्व सोबत राहून हे साकडं घालू ही विनंती करतो. धन्यवाद, thank you. जे जे पंढरपूरला आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकाळी अकरा वाजता मला भेटा, मी सुद्धा तिथं आहे आणि आपण सर्वांनी मिळून परमात्मा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करू. सन्माननीय राजू शेट्टी साहेब सुद्धा तिथं आहेत आणि आपण सर्वजण एकत्र येऊ ही विनंती करतो. धन्यवाद, thank you. आणि आषाढी एकादशीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. परमात्मा पांडुरंग, सरकार जरी आपल्याकडे ध्यान देणार नाही तर ते उभा विटेवरी असणारा देव आपला सर्वांचा आहे, तो शंभर टक्के आपल्याकडे ध्यान देईल हे मात्र तुम्हाला निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो, कारण आपली भक्ती परमात्मा पांडुरंगाच्या चरणी आहे आणि आपण सर्व तिथं लीन होणारे भक्तजन आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी तिथं उद्या सकाळी या, मी सुद्धा येतोय. धन्यवाद, thank you. Ashadhi एकादशीच्या सर्व वारकऱ्याला, तमाम महाराष्ट्रातल्या सर्व वारकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, thank you. भेटू उद्या सकाळी पंढरपूर.